बरं, आपला फॉल्ट काय नाही, आपण जंगलात नाही जात ना. आम्ही जंगलात गेलो आणि जर आमच्यावर जर कोणी हल्ला केला तर आम्ही समजू शकतो, पण हा बिबट्या इथंच वावरतो आमच्यामध्ये आणि आमचेच इथं मुलाबाळांना किंवा आमच्या महिलांना घेऊन जातो.
अंगणात येऊन
आणि ह्या गोष्टीवर राज्यात म्हणावं तशी अतिशय संवेदनशील गोष्टीला म्हणावं तसं ते लोक वरतून अजून जागृत झालेले नाही. म्हणजे राज्याचे मुख्यमंत्र्यांपासून तर वनमंत्र्यांपासून तर खाली पाहायला गेलं तर पालकमंत्र्यांपासून तर जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत ही गोष्ट खरी का? शेवटी एखादा राज्यातला माणूस मरतो आणि एकदा दोनदा नाही, वारंवार मरतो. आज त्यांनी तुम्हाला सांगतो, 3 वर्षामध्ये 57 कोटी रुपये फक्त केवळ पशुधन आणि मेलेल्या माणसाच्या कुटुंबाला मदत केलेली आहे. मला सांगा, या 57 कोटी रुपये तुम्ही खर्च करण्यापेक्षा तुम्ही आणि आम्हाला काय म्हणतात तुम्ही की तुम्ही घराच्या आतमध्ये सौर कुंपण राहून राहा, अंगण पॅक करा, शेतात जाताना तुम्ही काळजी घ्या, खाली बसून शेती करू नका. मग शेती कशी करायची? म्हणजे ह्या ज्या गाईडलाईन ज्या येत आहेत त्यांच्या किंवा वन खात्याच्या, ही लोक नुसतं पॅन्ट इन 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 शर्ट करतात, खाकी कपडे घालतात आणि घटना घडल्या तर बागेच्या भूमिका घेतात.
शेती विकून टाकावं लागेल.
लाईन ऑफ ॲक्शन काय? झिरो आहे. मी तुम्हाला सांगतो, फार मोठं तुम्ही जे म्हणता ना की आंबेगावचं आमचा मांडा, मी आंबेगाव जुन्नर हे म्हणतच नाही, कारण मी जेव्हा थ्री फेज मागितली ना त्यावेळेला शिरूर, आंबेगाव, जुन्नर आणि खेड, म्हणजे हे जे तालुके शेजारचे आपले जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, इथं बिबट्याचा वावर मोठा आहे म्हणून थ्री फेज लाईट सकाळची द्या, रात्रीचा आमचा कुठलाही शेतकरी शेतामध्ये जाणार नाही, त्याच्या जीविताला धोका आहे. आता त्याच्यापेक्षा पुढचं आमचं असं म्हणणं आहे, आता आता हुक अँड कुक, एकतर बिबट्या राहील नाही तर आम्ही राहू. आता आम्हाला बिबट्यापासून बिलकुल आहे त्याच्याबद्दल आम्हाला आपुलकी राहिलेली नाही. बिबट्यापासून आम्ही आता असुरक्षित झालेलो आहोत. आम्हाला 1 लाख टक्के शासनाने सगळी कामं बाजूला ठेवून आम्हाला बिबट मुक्ताचा आपला नारा आहे. आता कसा आहे नारा आहे? हा पर्याय नाही ना. मला सांगा, जर अंगणात खेळणारं मूल जर उचलून जात असेल, म्हणजे त्याला जर अंगणात खेळायला परवानगी नसेल तर काय उपयोग आहे मला सांगा? आपलं स्वातंत्र्य हिरावून नेलंय असा, परत तो ट्रायबल वनमध्ये टाकलाय. म्हणजे हा जो बिबट्या आहे हा मांजरेच्या प्रजातीमधला आहे. याला त्याने टाकलं कशामध्ये? शेड्यूल 1 मध्ये टाकले. तो पाहिजे शेड्यूल 2 मध्ये करा. शेड्यूल 1 मध्ये गेल्यामुळं ते म्हणतात काय झालं की तुम्ही त्याला मारायचं नाही, तुम्ही त्याला पकडायचं नाही. त्यांना पकडायचं साधी परवानगी नाही. हे काय करतात, जेव्हा जिथं घटना घडेल तिथं कुठेतरी एखादा पकडून आणतात आणि सांगतात बघा पकडला तुमचा. पण तसं ते काय खरं नाहीये. हा सगळा लपाछपीचा खेळ आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, या खुर्च्या ज्या आमदारकी असू द्या किंवा कुठल्याही सत्तेतल्या असू द्या, हे काय तुमच्या जनतेच्या हितापेक्षा मोठ्या नाहीत.
काही ना काही निर्णय तुम्हाला मी सांगतो. आता उद्याचा मला पोळी टाकायचा कार्यक्रम झाला, हे आंदोलन झालं, हे मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो. एक असं पावित्र्य घ्यायचा मी विचारामध्ये आहे की शासनाला काही जरी झालं तर याच्यावर निर्णय द्यावाच लागेल, त्याशिवाय आता आपण मागं हटायचं नाही. हे आता ठरलेलं आहे आता.
अजिबात मागं नाही हटायचं.
साहेब, लाईन ऑफ ॲक्शन होतच नाही कुठल्याच कामाची, म्हणजे नुसते आंदोलन होतात.
बिलकुल
काल मेळावा झाला त्यांचा, आमच्या प्रतिनिधींनी असं सांगितलं की असे आंदोलन वगैरे करून काय फायदा होत नसतो, म्हणजे आम्हाला याचा अर्थ कळत नाही नेमकी आंदोलन करायची की नाही.
नाही, माझं म्हणणं आहे बघा, कोण
अहो, त्या बिबट
सकाळी ना?
काय म्हटलंय ऐका ना, ऐका मला.
पासून आहे ना, ऐका ना, बिबट पासून काय सरकारला फायदा आहे का शेतकऱ्याला फायदा
नाही, आता नाही, सकाळी मी सांगितलं, तुम्ही सकाळी या.
नाही तसं फायद्याचा नाही विषय.
आहे?
हे काय झालंय, हे जी त्यांची जी अख्ख्या संपूर्ण जगातली
शरद दादा आले बघ.
जर शेतकऱ्याला फायदा नाही, सरकारला फायदा नाही, मग विषय काय?
जी काय समजा नाही नाही जगातली जी काय समजा ही वर्ल्ड ऑर्गनायझेशन जी काय संस्था आहे त्यांची कुणाची, ही फॉरेस्टची, प्राणी संग्रहालयाची, जसं आपला बैलगाडा अडकला होता
प्राणी मंत्रालयाची
दादा, खासदारांचा फोन आलाय, म्हणले बोलतो तुमच्याशी.
अनेक वर्ष. कोण आहे?
अमोल कोल्हे.
उलटा उलटा झाला.
हा खासदार साहेब, खासदार साहेब, हो.
कलेक्टरने ऑर्डर पाठवली आता शूट करण्याची, जे आपण पत्र पाठवले पुढं.
हा, पण ती एक शूट करून काय करतात?
नाही, एकाला शूट करून उपयोग नाही ना.
आपलं आपलं जाऊन
म्हणजे कधी एकाच बिबट्याला मारायला की बऱ्याचशा? हो. हे कोण आदेश दिलाय? हा हा आदेश कोणी दिलाय पण? हॅलो. हा.
बस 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 यार, बस अरे बस बस.
बरं बरं बरं. हे म्हणजे हे तुम्ही आता हा बोला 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 सर. नाही नाही, मग आता हे एक्सपोज करणार आहे का चुपचाप मध्ये कार्यक्रम करणार आहे सगळं? अच्छा, म्हणजे ओके, म्हणजे प्रेस नोट जाहीर केलेली शासनाने ऑफिशियल. हो ओके ओके.
ठीक आहे, आपल्याला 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 रिझल्ट पाहिजे. आपल्याला इंटरेस्ट नाही की आपल्याला मंत्रीच भेटले पाहिजे. आपल्याला आपल्याला रिझल्ट पाहिजे. आपल्याला मंत्री इंटरेस्टेड नाही, आपल्याला कोणाचं इंटरेस्टेड नाही आपल्याला. बरोबर आहे. हां, आपल्याला बिबट्या संपलं पाहिजे विषय नाही. हां, ठीक आहे. ओके ओके सर, ठीक आहे. ओके, चालतं. ओके, मोबाईल कलेक्टरला फोन लावायचा. हा मोबाईल घेतला आता.
मग एकच हा सदर आदेशान्वये शार्प शूटरची टीमचे पाचारण घटनास्थळी करण्यात आले असून सदर चमू सकाळी मोकास्थळी पोहोचून पुढील कार्यवाही करणार आहे. सध्या परिसरात 25 पिंजरे, 10 ट्रॅप कॅमेरा, ड्रोनद्वारे टेळणी तसेच जनजागृती करण्याचे काम करत आहेत.
तोच मारला जाईल असं कशावर?
25 पिंजऱ्यांनी काय होणार आहे?
आपण तोच कशावर
तोच हल्ला केला त्यांच्याकडे काय आहे का? काय टॅगिंग आहे का?
काय?
कसं ठरवणार का तो नरभक्षक कोण आहे? तुम्ही कोणाला तर दिसेल त्याला एक मारणार गोळी, त्याला उचलून घेऊन जाणार, पण त्याने दुसऱ्या दिवशी पुन्हा तिसऱ्या दिवशी हल्ला झाला, परत एखादा माणूस मेला, कोण जबाबदार परत? नाही नाही, पण साहेब आम्ही या प्रसंगाशी 3 वर्ष झगडतोय. आम्ही 3 वर्षामध्ये एवढी माणसं मेलीत ना की आता किती माणसं मेल्यानंतर आपण लाईन ऑफ ॲक्शन सगळ्या मोठ्या प्रमाणात घेणार आहे सगळे मंडळी.
घेऊन यांना मारले. ज्याची सुरुवात आज आपण पहिल्यांदा केली, याच्या आधी कधीच व्हायला नाही. मी त्यासाठी तुम्हाला सांगतो आमदार साहेब, 4 तास मी संध्याकाळी माझे घाललेले की याच्या आज परमिशन शिवाय बसायचेच नाही. सर्वांना CCF BCF सर्वांना फोन करून संडे असताना पण की तुम्ही संडे वनडे जेव्हा द्या, मला परमिशन द्या. परमिशन घेतली. एक हा ऑप्शन आहे यांना मारणे. सेकंड गोष्ट आहे, यांना इकडून शिफ्ट करणे.
म्हणजे सगळ्यांना पकडणे, सगळ्यांना पकडणे.
जेवढा जेवढा पकडून पकडून शिफ्ट करणे. आता पकडण्यासाठी परवा मी टेंडर न काढता त्यांना परमिशन दिली की तुम्ही डायरेक्टली घ्यावा. तो सुद्धा परमिशन दिली त्यांना. त्यांनी पिंजरे घेतले आणि ज्या भागामध्ये हा झालेला आहे ना, आज भागामध्ये त्यांनी काही 10 बिबट्या जे आहे ते मागचे 7 दिवसामध्ये पकडलेले पण आहेत.
इथं सोडले.
तिसरा ऑप्शन जे आहे याच्यामध्ये जे आपण करायचे ते आहे मग नसबंदी. हे तीनच पर्याय आहे जे आपल्या या समाधान याच्यामध्ये समाधान होऊ शकतो. बाकी आपण जे बाकी गोष्टी करतोय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ते कॅमेरे लावणे, फेन्सिंग करणे, आणि आपण मला सांगितलं होतं आपण जे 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 ठरवलं होतं ना ते कोट केलेले पण आहे. आता जे वीज पुरवठा आहे हे जे आहे ना, यात हा नरसंहार थांबण्यासाठी हाच तीन पर्याय आहे की परमिशन घेऊन याला मारणे, याची ॲडिशनल पॉप्युलेशन या ठिकाणी कडून शिफ्ट करणे आणि नसबंदी करणे. आज जे DCM sir जे आहे ते संध्याकाळी CM सरशी पण बोलले आहे. CM sir जे होते ते बिहारमध्ये.
हॅलो जी सर. हॅलो
इथे रेंजचा प्रॉब्लेम.
हॅलो.
रेंजचा प्रॉब्लेम.
CM साहेब बिहारला आहे.
हॅलो.
ते म्हणतात नसबंदी करायची, नसबंदी करून काय?
पहिला मुद्दा
इथं आहे आमदार साहेब आहेत, ते उद्या मिटिंगला बसणार आहे. आपण त्यांच्या बरोबर विषयावर चर्चा करू.
पहिला मुद्दा काय त्यांनी सांगितला की आम्ही आता पहिल्यांदा हे असं घडलंय संपूर्ण जगामध्ये की याला मारायची परवानगी दिली, म्हणजे गोळी मारायची.
नाही नाही, असं नाही. पण याच्या अगोदर भरपूर वाघ मारले.
आता इथं जांभूतला पहिली घटना झाली त्यावेळी पण परमिशन दिली होती.
नाही, ऐका जरा, माझं म्हणणं असं आहे, समजा आता त्यांनी पाऊल उचलले, गोळी मारायला सांगितलं.
हा. ठीक आहे, बरोबर.
ठीक आहे. त्यांचं म्हणणं आहे की आपण याच्यामध्ये वाढ घेऊ, वाढ करायला लावू किंवा डायरेक्ट आपण सूट अँड साईडचे ॲक्शनच करायला लावू. त्याचा GR काढायला आपल्याला दिल्लीला जावं लागेल, केंद्रासमोर बसावं लागेल.
बरोबर.
बरोबर ना? ही पॉलिसी जी आहे ती ब्रेक करायची असेल आणि आपला आपला जीव जर मोकळा करायचा असेल तर त्यांना घालवण्यासाठी ते म्हटले की आम्ही 2 दिवसात उद्या किंवा परवामध्ये दिल्लीला 100% बैठक लागेलच.
बरोबर.
आणि ही गोष्ट CMच्या कानावर पण गेलेली आहे. हा मुद्दा क्रमांक 1. दुसरी गोष्ट ते काय बोलले की आपण या शिफ्टिंगचा पण निर्णय करू. आणि हे मागच्याच मिटिंगमध्ये ठरलं होतं, मी त्यांना स्वतः बोललो होतो की आपल्याकडे एवढी मोठी फॉरेस्ट लँड आहे, 1000 ते 1200 पिंजरे तुम्ही तयार करा आणि या सगळ्यांना उचललं 8 टक्का एकाला पण बाहेर सोडू नका. आणि तिसरा विषय नसबंदीचा, ज्या विषयावर वारंवार चर्चा झाली, माझी पण झाली आहे, कोल्हे साहेबांची पण झाली, म्हणजे दिल्लीला त्यांनी सुद्धा हा विषय मांडलेला आहे अनेक वेळेला. तर नसबंदीच्या एक विषयावरती त्या त्या ठिकाणी आपला निर्णय करत असेल. माझं म्हणणं आहे की आपल्याला काय पाहिजे, आपल्याला एकाही बिबटमध्ये आपला बळी नाही पाहिजे, आपला हा हेतू आहे.
सुस्पष्टपणे. मग यासाठी आता उद्या जर ही बैठक घ्यावं लागेलच. आता त्यांनी उद्याची टीम येते सकाळी 6 वाजता, ते काय करतायत ते पण आपण पाहणार आहे. शेवटी त्यांना, प्रशासनाला, तुम्हाला, आम्हाला आणि सर्व जनतेला मिळून शेवटी बिबटच्या बाबतीतलं एकत्रपणे लढावं लागेल आहे. आता प्रशासनाला जागा करण्या इतकी ताकद आपण वापरायला सुरुवात केलेली आहे. आज तुम्ही जे बसलेत तुमचं सर्वांचे कौतुकच आहे का तुम्हाला कुठे ना कुठे ही आता एकदा कुठे ना कुठे ठिणगी पेटायलाच पाहिजे ना. आता किती शांत राहणार आपण सगळी मंडळी, त्यामुळे ही लढाई लढलीच पाहिजे आपल्याला. ते लढूच आपण आणि ते लढून आणि याच्यामधून आपण या 100% बिबट मुक्त करायच्या पाठीमागे आहे. बिबट मुक्त करणं हा नारा मी आता नाही दिला, या देऊन मला 8 महिने झाले, कारण मला माहिती आहे हा धोका आहे. अरे आज मी जुन्नरमध्ये बोललो, याचा लोन आता आंबेगाव, शिरूर, नाशिक एवढं वाढत चाललं आता.
हे राज्यव्यापी ऊस राज्यभर जाणार आहे.
राज्यभर जाणार.
तुम्ही एक विषय मागे काढला होता की बिबट्या पकडलेला मानवी वस्तीत तिकडे शेतीत सोडायचा नाही. बघा, त्या दिवशी जी 20 दिवसापूर्वी साहेबांनी आम्हाला सांगितलं की तिथं आता 54 बिबटे आहेत आणि आता 9 तर इथेच पकडले आणि अजून काही बिबटे बाहेर पकडलेले आहेत त्यांनी. आता त्यांना सांगा की किती बिबटे आहे तुमच्या?
नाही, 10 हलवले ना वनताराला, त्या दिवशी हलवले ना 10 वनतारामध्ये.
अहो, पण पण वन विभाग सांगताय 1000 बिबटे या परिसरात आहेत.
आता हे कसं आहे माहिती का?
मग आता एवढं कसं काय शक्य होणार?
बरं का साहेब, आपल्याला कळत नाही.
करायला गेलं तर काय शक्य नाही मला सांगा.
ते हलवलं म्हणतात.
पण साहेब सांगताना फक्त सांगतात राज्यात सत्ता आमची आहे, केंद्रात सत्ता आमची आहे, आणि मग त्यांचं ऐकत नाहीत का काय हे कळत नाही आम्हाला.
नाही, आता इथं बरं का दादा, आता 4-5 दिवसात इथं आता हे हल्ले होतात ना, 9 पकडलेत आतापर्यंत, मग इथं असतील किती?
भरपूर आहे ना.
9 पकडून बी आता परत हल्ला आला.
आणि ते काय होतं,
9 पकडलेत मी पुराव्याला आहे दादा. 18 तारखेला, 12 तारखेला शिवण्या बॉम्बेची घटना घडली. 18 तारखेला शनिवार दिवस होता. मी पुण्यावरून कांदे खाली करून येत होतो 1:45 वाजता. माझ्या समोर रात्री 1:45 वाजता ह्या देवगाव फॉरेस्टच्या वर लागून अर्धा किलोमीटरवर माझ्या समोर बिबट्या सोडून दिला या फॉरेस्ट खात्यांनी. मी पुराव्याला माझ्या समोर 2 बिलाची दोघं नवरा बायको पुराव्याला आहेत हजर.
हा प्रश्न मोठा आहे. आणि हे जे बिबट्या वाढलेत ना, याच्यामुळे वाढले.
माझ्या समोर सोडलाय रात्री 1:45 वाजता
चला नरेश, आता हे बघा दादा एकच याच्यात फक्त आम्हाला वाईट एवढे वाटतंय की तुम्ही एवढ्या रात्रीचे आले, त्या दिवशी तुम्ही फोन केला होता लोकप्रतिनिधी, पण ज्यांच्याकडे ही मंत्री म्हणून ज्यांच्याकडे निर्णय घेण्याची क्षमता आहे त्यांच्याकडे एवढे तरी संवेदना पाहिजे की नाही आपण त्या कुटुंबाला जाऊन भेटावं. आज 21 दिवस झालेत, एकाने सुद्धा दखल घेतली नाही सांगून पण. मग कुठल्या कामात बिजी? उद्या तेच जर एखादा मोठा नेता गेला तर टपाटप रातभर गोळा होतील हेलिकॉप्टर. इथं गरीबाचं काय त्याच्याकडे. त्यामुळं उद्याचं आंदोलन आपण 10 वाजता करणार, तुम्ही त्याच्यामध्ये या.
मी येणारच.
जोपर्यंत आपण रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत लढाई.
माझी खुर्ची ही जनतेने दिलेली आहे, ही जनतेसाठी खुर्ची तुटली मुटली तरी चालेल, पण मी जनतेबरोबर थांबणारच आहे.
उद्या वाजता
विषय जनतेबाकी.
ओके, बस एवढंच आश्वासन.
लोकांबरोबर आहे.
मग आता हे बघा तयारी करा.